ठाण्याचा राजा घडवतोय 11 जागृत मारूतीरायांचे दर्शन. पाचपाखाडीत साकारला पुरातन मंदिराचा देखावा. वैविध्यपूर्ण देखावे आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेल्या पाचपाखाडी येथील नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे यंदा डाॅ.जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्रातील 11 जागृत मारूतीरायांचे दर्शन घडवले आहे. पुरातन मंदिराची प्रतिकृती साकारून 11 मारूतींचे एकाच ठिकाणी दर्शन घडवणारा हा देखावा पाहण्यास भाविकांची रीघ लागली आहे. 1987 मध्ये काही तरुणांनी एकत्र येत विधायक उद्देश ठेवून या गणेशोत्सवाची सुरुवात केली. आज हा गणेशोत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जात आहे. मराठी माणूस हा जरी उत्कृष्ठ पर्यटक असला तरी त्याला देशभरातील मंदिराची वारी करणे आर्थिकदृष्ट्या अन् सांसारिक अडचणींचा डोंगर पार करून पूर्ण करणे शक्य होत नसते. याची जाणीव असलेल्या नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सवात देशभरातील अनेक मंदिरे शिल्पे साकारून ठाणेकरांच्या भारतातील मंदिराचे दर्शन पाचपाखाडीमध्येच घडवले आहे. सन 1979 पासून आजतागायत शहीद स्मारक, राजवाडा, महाराष्ट्राचे संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेला काश्मीरमधील चरार ए शरीफ दरगाह, स्वातंत्र्यानंतरचा भारत, स्वातंत्र्यलढ्यातील ठाणे शहर, मराठी माणसा जागा हो, भारतीय संस्कृतीचे दर्शन, युवाशक्ती, गणेश दरबार, मीनाक्षी मंदिर, गुंफा मंदिर, पार्वती महाल, राजस्थानी महाल, जोधा अकबर महाल, सुवर्ण स्वर्ग अशा वैविध्यपूर्ण सजावटी साकारून नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने राज्यात केवळ नव्हे तर देशात गणेशोत्सवाची प्रबोधनात्मक परंपरा पोहोचवली आहे. यंदा या मंडळाने राज्यातील 11 जागृत मारुती मंदिराचा देखावा उभारला आहे. अष्टविनायकाच्या धर्तीवर 11 मारुतींचे दर्शन करण्याची परंपरा महाराष्ट्रात आहे. त्याच अनुषंगाने 17व्या शतकात प्रतिष्ठापित केलेले शहापूर सातारा येथील चुन्याचा मारुती, मसूर सातारा येथील मसूर मारुती, चाफळ सातारा येथील दास मारुती, वीर मारुती, शिंगणवाडी सातारा येथील खडीचा मारुती, उंब्रज सातारा येथील मठातील मारुती, माजगाव येथील माजगावचा मारुती, बहे सांगली येथील बहेचा मारुती, मनपाडळे कोल्हापूर येथील मनपाडळेचा मारुती, पारगाव कोल्हापूर येथील बाळमारुती आणि शिराळे सांगली येथील वीर मारुती या 11 मारुतींच्या प्रतिकृती साकारण्यात आल्या आहेत. त्यासाठी चार विशाल स्तंभावर फायबर, लाकूड आणि नैसर्गिक रंग यांचा वापर करून 61 बाय 20 फूट आकार मानाचे दगडी भिंत भासावे असे 15 फूट उंचीचे मंदिर उभारण्यात येणार आहे. या मंदिरात 20 बाय 20 फूट आकारमानाचा गाभारा, 41 बाय 20 फूट आकारमानाचे सभामंडप, 10 बाय 20 फुटांचे प्रवेशद्वार साकारण्यात आले आहे. आकर्षक विद्युत रोषणाईने या देखाव्याच्या सौंदर्यात अधिकच भर पडत आहे. या मंदिराची सजावट मंदार मोहन गोळे यांनी केली आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ठाण्याचा राजा प्रमुख सल्लागार व मार्गदर्शक डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार सल्लागार मनोज प्रधान यांच्या पुढाकाराने अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, खजिनदार दीपक भंगरत यांच्यासह शेकडो सदस्य गणरायाच्या सेवेसाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत.
मंदार मोहन गोळे. माझ्या कंपनीचं नाव the mango set and event. मी गेले 8 वर्ष या मंडळाचं काम करतो आहे. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ठाण्याचा राजा या मंडळाचं नाव आहे. दरवर्षी आम्ही काल्पनिक मंदिरं, नवीन नवीन विषयावर आम्ही दरवर्षी कामं करतो या मंडळाची. तसंच यावर्षी आम्ही संकटमोचन हनुमान मंदिर या मंदिराचा देखावा आम्ही सादर केला आहे. एक काल्पनिक मंदिर असं दगडांचं मंदिर उभं केलेलं आहे आम्ही. त्यामध्ये फायबर, POP, त्याच्यानंतर लाकूड यामध्ये आम्ही हा देखावा उभा केला आहे. तसेच 11 हनुमानांचं दर्शन आम्ही या ठिकाणी दाखवलं आहे. अदरवाईज लाईट्स, AC याचं पूर्णपणे आम्ही नियोजन केलेलं आहे.
साधारण दरवर्षी तुम्ही देखावा सादर करत असतात, अशा देखाव्याला किती कालावधी लागतो आणि किती मनुष्यबळ लागत असतं?
तरी आम्ही गेले एक महिनाभर आमचं हे काम चालू आहे आणि रोज 25 ते 30 माणसं कंटिन्यू या देखाव्यासाठी काम करत असतात.
हे मंडळाचं 47 वर्ष आहे आणि आम्ही यावर्षी 11 हनुमान मंदिरांचे इथे देखावा केलेला आहे. तर लोकांना आम्हाला एक हे करतो आव्हान की त्यांनी यावं आणि मंदिराचा जे आम्ही बनवलं 11 हनुमानचं मंदिर त्याचा त्यांनी सुंदर देखावा बनवला, ते त्यांनी बघायला यावं त्यांनी.
दरवर्षी आपण भक्तिभावाने या ठिकाणी सेवा करत असतात, हा देखावा सादर करतात, यंदा कसा अनुभव वाटतो?
यंदा म्हणजे खूपच चांगला अनुभव आलेला आहे. लोकही खूप येतात दर्शनाला, खूप खूप बाहेर लोक येत आहेत. म्हणजे मला वाटतं मुंबईहून लोक येतात बघायला आमच्या इथे यावर्षी. म्हणजे आमचा दरवर्षी देखावा चांगला असतो, यावर्षी अजून सुंदर झालेला आहे.